रात्रीपासून चंद्रपुरात पाऊस सुरू आहे. शहर जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू असून इरई धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सर्व 7 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आलेले आहेत. इरई नदीत सध्या 462 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे नदीकाठच्या जवळपास 35 गावांच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला माणगाव सत्र न्यायालयाने सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. नेतालाल पुराणलाल चौधरी असं आरोपीचं नाव आहे. जुलै 2019 मध्ये माणगाव रेल्वे स्टेशन हद्दीत त्याने अपराधी कृत्य केलं होतं. चौधरी याला दोषी ठरवून माणगाव सत्र न्यायालयाने 20 वर्षे सक्त मजुरी आणि 2,25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अहमदनगर महामार्गावर असलेल्या वाळूज परिसरात धावत्या कारने अचानक पेट घेतल्यामुळे गाडी पूर्णपणे जळून खाक झाली असून सुदैवाने यात चौघे जण वेळीच बाहेर पडल्याने बचावलेत. ही घटना रात्रीच्या सुमारास अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नवीन शिवराई परिसरात घडली आहे. Pune येथून नारायण बाजीराव माळी हे आपल्या कुटुंबियांसह घराकडे जात होते. यावेळी महामार्गावरील शिवराई जवळ आल्यानंतर कारमधून अचानक धूर निघायला सुरुवात झाला आणि हे वेळीच त्यांच्या लक्षात आल्याने प्रसंगावधान बाळगत ते कारच्या बाहेर पडले. आंबोली घाटात दाट धुक्यात लुप्त होणारे डोंगर दऱ्या दवबिंदू सारखा रिमझिम कोसळणाऱ्या पावसाने पुन्हा गायब होणारं धुकं असा लपंडावाचा खेळ पर्यटकांना भुरळ घालतोय. आंबोली घाट रस्त्यात दाट धुक्याची चादर, घाटात दाट धुक्यामुळे आल्हाददायक वातावरण निर्माण झालंय. वाशिमच्या भाजी मंडीमध्ये भाजीपाल्याचे दर गगनाला भिडलेत. भाजी घेण्यासाठी आलेल्या सर्वसामान्य नागरिकांना दरवाढीचा फटका बसलाय. टोमॅटो दर 100 रुपये किलो तर वाटाणा 200 रुपये किलोवर पोहोचलाय. दुसरीकडे मात्र भाजीपाल्याला चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या 42 फुटांवर आहे. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीवर वाहते आहे. जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याने नदीची पातळी झपाट्याने वाढते. सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने नदीकाठच्या गावातील नागरिकांना स्थलांतर करण्याची सूचना दिली आहे. धुळे तालुक्यातील चांदे येथे शेतीशाळा पार पडली आहे. कृषी विभागाच्या आत्मा प्रकल्पांतर्गत या शेतीशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतीशाळेत सेंद्रिय शेतीविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच जैविक खत तयार करण्याचे प्रशिक्षण देखील देण्यात आलेलं आहे. प्रगतशील शेतकरी दिलीप पाटील यांनी सेंद्रिय शेतीबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
भंडारा जिल्ह्यातील पाऊस थांबला असला तरी मध्य प्रदेशच्या संजय सरोवर धरणाचे आणि गोंदिया जिल्ह्याच्या पुजारी टोला आणि धापेवाडा प्रकल्पाचे गेट उघडल्याने वैनगंगा नदीमध्ये पाण्याचा प्रभाव वाढलेला आहे. त्यामुळे गोसे धरणाचे 5 दरवाजे 2 मीटरने उघडण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्याला लागून असलेल्या वैनगंगा नदी धोक्याच्या पातळीवर वाहत आहे. सध्या धोक्याची पातळी तिने ओलांडली आहे. 245.74 एवढी झालेली आहे. जर ही धोक्याची पातळी ओलांडली गेली तर भंडारा शहरात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. वाशिमच्या मालेगाव रिसोड हिंगोली नांदेड राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या 4 वर्षांपासून रखडलं होतं. काही दिवसांपूर्वी या राष्ट्रीय महामार्गाचे रखडलेले काम पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. हे काम संथ गतीने सुरू असून पेण ते वाडी रायताळ या दरम्यान महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्यात त्यामध्ये पाणी साचत असल्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आणि या महामार्गाचं काम लवकरात लवकर करण्यात यावं अशी मागणी वाहन चालक करतायत. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्याने पाणीसाठा वाढलाय. खडकवासला धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून मुठा नदीपात्रात पाणी सोडले जात आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नागरिक आणि स्थानिक प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्यात. मुठा नदीपात्रामध्ये 200 क्युसेक्सने विसर्ग करण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्यात मागील 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे देवरी तालुक्यातील सिरपूर आणि सालेकसा तालुक्यातील पुजारी टोला धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. सिरपूर धरणाचे सर्व 7 आणि पुजारी टोला धरणाचे सर्व 13 दरवाजे 0.30 मीटरने उघडण्यात आले. तर कालीसरार धरणाचे दरवाजे सुद्धा उघडण्याची शक्यता असून बाग नदीला पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे सालेकसा तालुक्यातील 14 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सोन्यातील कस्टम ड्युटी म्हणजेच सीमा शुल्क 6% कमी केल्याची घोषणा अर्थसंकल्पात केली आणि या घोषणेनंतर काही तासांमध्ये सोना आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. मुंबईसह राज्यभरात सोना आणि चांदी स्वस्त झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात 24 कॅरेट सोन्याचा भाव 73,300 रुपये इतका आहे होता आणि आता सोन्याचा भाव 69,400 रुपये आहे. पुलाचा संरक्षण कठडा तुटल्याने माणगाव Pune रस्त्यावर प्रवासी आणि वाहन चालकांच्या जीवाला धोका निर्माण झाला. दक्षिण रायगडमधून पुण्याला जाण्यासाठी ताम्हिणी घाट मार्गे जाणारा माणगाव Pune हा चांगलाच मार्ग आहे आणि या मार्गावर माणगाव हद्दीत रस्ता अरुंद असून पानोसे गाव नजीक नदीवरील पुलाचा संरक्षण कठडा तुटलेला आहे. पुलाचे संरक्षण कठडे नसल्याने प्रवासी आणि वाहन चालकांना अपघाताचा धोका निर्माण झालेला आहे. तर बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने पाहावं अशी मागणी केली जाते.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिर समितीने निर्णय घेतलेला आहे. भाविकांना ऑनलाईन पास देऊन पासवर असलेल्या वेळेतच दर्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या याबाबत ट्रायल सुरू असल्याची माहिती आहे. येणाऱ्या भाविकांना त्रास होऊ नये म्हणून मंदिर समितीने मोठा निर्णय घेतला. चांदोली परिसरात पहाटेच्या सुमारास 4:46 3 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसला आणि हा भूकंपाचा धक्का वारणावती परिसरात जाणवला असून या धक्क्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाहीये. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावती पासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. भूकंपाच्या धक्क्यामुळे वारणा धरणाला कोणताही धोका नाहीये असं प्रशासनाने म्हटलंय.